ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो, म्हणून उपायही वेगळाच हवा. तुमच्या राशीनुसार महाशिवरात्रीला केलेला हा एकच उपाय तुमचं आयुष्य पालटू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घ्या तुमच्या राशीसाठी नेमका कोणता उपाय वरदान ठरेल. तसेच महाशिवरात्रीला तुमच्या एका चुकीमुळे तुमचं नशीब फिरू शकतं. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीसाठी काही वस्तू वर्ज्य मानल्या आहेत. तुमच्या राशीने कोणत्या 5 वस्तू कोणालाही देऊ नयेत किंवा घेऊ नयेत, जाणून घ्या एका चुकीचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो. 1. मेष राशी. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. हा अग्नितत्वाचा ग्रह असल्याने या राशीच्या व्यक्ती अत्यंत उत्साही आणि कष्टाळू असतात. महाशिवरात्रीचा विशेष उपाय अभिषेक. महादेवाच्या पिंडीवर मधाने किंवा गुळाच्या पाण्याने अभिषेक करावा. अर्पण. शिवाला लाल रंगाची फुले, विशेषतः कणेरीची फुले आणि बेलपत्र अर्पण करावे. मंत्र ओम नमः शिवाय किंवा ओम अंगारकाय नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ. मंगळ ग्रहाचा दोष कमी होतो. रखडलेली कामे, विशेषतः जमिनीशी संबंधित व्यवहार मार्गी लागतात. कर्जातून मुक्ती मिळण्यास मदत होते आणि आत्मविश्वास वाढतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नयेत किंवा घेऊ नये? 1. लोखंडी वस्तू. आजच्या दिवशी कोणाकडूनही लोखंडी वस्तू किंवा तीक्ष्ण हत्यारे, कात्री, सुई घेऊ नका. 2. काळे कपडे. कोणालाही काळे कपडे दान करू नका किंवा स्वतःही परिधान करू नका. 3. तिखट पदार्थ. कोणाकडूनही लाल तिखट किंवा अति मसालेदार पदार्थ भेट म्हणून घेऊ नका. 4. जुने पादत्राणे. जुन्या चपला किंवा बूट कोणालाही दान म्हणून देऊ नका, त्याऐवजी गरजूला नवीन वस्तू द्या. 5. धन उधार देणे. आजच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका, अन्यथा ते परत मिळण्यात अडचणी येऊ शकतात. 2. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींचा स्वभावाने शांत आणि कलेची आवड असणारे असतात. शुक्राच्या प्रभावामुळे यांना ऐश्वर आणि सुखाची ओढ असते. महाशिवरात्रीचे विशेष उपाय. अभिषेक. भगवान शंकराच्या कच्च्या दुधाने किंवा दह्याने अभिषेक करावा. शक्य असल्यास त्यात थोडी खडीसाखर मिसळावी. अर्पण. महादेवाला पांढरी फुले, उदाहरणार्थ मोगरा किंवा पांढरी कण्हेरी किंवा चंदनाचा टिळा लावावा. मंत्र ओम नमः शिवाय सोबत ओम शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. आता मिळणारे फळ बघा. आर्थिक अडचणी दूर होऊन धनलाभ होतो. वैवाहिक जीवनातील तणाव कमी होऊन सुख समृद्धी लाभते. मानसिक शांतता मिळते आणि रखडलेली चैनीची कामे पूर्ण होतात.
ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? तर 1. काचेच्या वस्तू. कोणालाही काचेच्या व शोभेच्या वस्तू किंवा भांडी भेट म्हणून देऊ नका किंवा घेऊही नका. 2. अत्तर आणि सेंट. आजच्या दिवशी अत्तर किंवा सुगंधद्रव्ये कोणालाही दान करू नका. 3. फाटलेले किंवा जुने कपडे. कोणालाही जुने किंवा वापरलेले फाटलेले कपडे देऊ नका, हे दारिद्र्याला निमंत्रण देऊ शकते. 4. पांढरी मिठाई भेट म्हणून. कोणाकडूनही पांढरी मिठाई किंवा दुग्धजन्य पदार्थ आज मोफत स्वीकारू नका. 5. मांसाहार व मद्यपान या गोष्टींपासून पूर्णपणे लांब राहा, अन्यथा शुक्राचा शुभ प्रभाव कमी होऊ शकतो. 5. मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. या राशीच्या व्यक्ती अत्यंत बुद्धिमान आणि बोलघेवड्या असतात. संवादातून कामे करून घेण्यात या राशीचा हात कोणीच धरू शकत नाही. महाशिवरात्रीचा विशेष उपाय अभिषेक. भगवान शंकराच्या उसाच्या रसाने शुगरकेन ज्यूस अभिषेक करावा. जर उसाचा रस उपलब्ध नसेल तर शुद्ध पाण्यात थोडे हिरवे मूग टाकून त्या पाण्याने अभिषेक करावा. अर्पण. महादेवाला शमीची पाने आणि धोत्र्याची फुले अर्पण करावीत. यामुळे बुधग्रहाची पीडा दूर होते. मंत्र ओम नमः शिवाय या मंत्रासोबतच ओम भू बुधाय नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ बौद्धिक प्रगती, विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढते आणि परीक्षेत यश मिळते. व्यापारिक वृद्धी, ज्यांचे स्वतःचे दुकान व्यवसाय आहे त्यांच्या उत्पन्नात वाढ होते. संवाद कौशल्य, तुमची वाणी प्रभावी होते आणि लोकांशी असलेले मतभेद दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नयेत? 1. हिरवे कपडे आणि वस्तू. आजच्या दिवशी कोणालाही हिरव्या रंगाचे कपडे दान करू नका आणि स्वतःशी शक्यतो टाळा. 2. पेन आणि वह्या, रायटिंग मटेरियल. बुध हा शिक्षणाचा कारक आहे, त्यामुळे आज कोणालाही पेन, पेन्सिल किंवा कोरी पुस्तके भेट म्हणून देऊ नका. 3. रिकामी भांडी. कोणालाही रिकामी डबे किंवा भांडी देऊ नका. त्यात थोडे धान्य किंवा पाणी भरूनच व्यवहार करा. 4. चामड्याच्या वस्तू. चामड्याचा पट्टा, बेल्ट किंवा पाकीट, वॉलेट आज विकत घेऊ नका आणि कोणालाही देऊ नका. 5. खोटे बोलणे किंवा कोणाचे मन दुखावणे. मिथुन राशीसाठी वाणी हे शस्त्र आहे. आज कोणाशीही उद्धटपणे बोलू नका किंवा खोटे आश्वासन देऊ नका, अन्यथा महादेवाचा कोप होऊ शकतो. 4. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्ती स्वभावाने भावूक आणि कुटुंबाची काळजी घेणारे असतात. चंद्राच्या प्रभावामुळे यांचे मन वारंवार द्विधा मनस्थितीत असते. महाशिवरात्रीचा विशेष उपाय. अभिषेक करताना शंकर महादेवांचा कच्च्या दुधात साखर मिसळून अभिषेक करावा. चंद्राचा दोष दूर करण्यासाठी हा सर्वोत्तम उपाय आहे. अर्पण. महादेवाला पांढरे चंदन लावावे आणि अष्टगंध अर्पण करावे. तसेच पांढरी फुले, मोगरा किंवा कमळ वाहावेत. मंत्र ओम नमः शिवाय सोबतच ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ मानसिक शांती, विनाकारण येणारी भीती आणि मानसिक तणाव म्हणजे डिप्रेशन, अँझायटी दूर होते.
2. आरोग्य. श्वसनाचे विकार किंवा सर्दी खोकल्याचा त्रास कमी होतो. कौटुंबिक सुख. घरातील वातावरण अत्यंत आनंदी राहते आणि आईसोबतचे संबंध सुधारतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? कर्क राशीच्या लोकांनो, आज चुकूनही या गोष्टीचा व्यवहार करू नका. 1. चांदीच्या वस्तू. आजच्या दिवशी चांदीचे दागिने किंवा भांडी कोणालाही दान म्हणून देऊ नका. 2. मीठ, सॉल्ट. कोणाकडूनही मीठ उधार घेऊ नका किंवा कोणाला देऊ नका, यामुळे घरात दरिद्रता येऊ शकते. 3. थंड पेय, कोल्ड ड्रिंक्स. बर्फाचे पाणी आणि थंड पेय आज कोणालाही पाजू नका आणि स्वतःही टाळा. 4. निळ्या आणि काळ्या रंगाचे कापड. हे रंग शनीचे प्रतीक आहे, ते चंद्राला तुमच्या स्वामीला पीडा देऊ शकतात, त्यामुळे या रंगापासून लांब राहा. 5. शिळे अन्न. कोणाकडूनही शिळे अन्न किंवा उरलेले पदार्थ घेऊ नका, यामुळे मानसिक अस्वस्थता वाढू शकते. 5. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्ती स्वभावाने कडक, स्वाभिमानी आणि नेतृत्व गुणांनी परिपूर्ण असतात. सूर्याच्या प्रभावामुळे यांना समाजात मानाचे स्थान मिळते. महाशिवरात्रीचा विशेष उपाय. अभिषेक. भगवान शंकरांचा शुद्ध तुपाने किंवा गुळाच्या पाण्याने अभिषेक करावा, यामुळे सूर्याचा शुभ प्रभाव मिळतो. अर्पण. महादेवाला लाल रंगाची फुले, विशेषतः कणेरी आणि गुलाब आणि रक्तचंदन अर्पण करावे. मंत्र ओम नमः शिवाय सोबतच ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ. राजयोग. नोकरीत मोठे पद किंवा राजकारणात यश मिळण्याचे योग येतात. मान सन्मान. समाजात आणि कुटुंबात तुमची प्रतिष्ठा वाढते. आत्मविश्वास. भीती दूर होऊन कोणत्याही कार्याला सामोरे जाण्याचे धाडस निर्माण होते. ज्योतिषशास्त्रानुसार 5 कोणत्या वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? तांब्याची भांडी, कॉपर. सूर्य हा तांब्याचा कारक आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तांब्याची भांडी कोणालाही दान करू नका. 2. सोन्याचे दागिने. स्वतःचे वापरलेले सोन्याचे दागिने आज कोणालाही देऊ नका किंवा गहाण ठेवू नका. 3. मोहरीचे तेल, मस्टर्ड ऑइल. शनीच्या वस्तू, मोहरीचे तेल आज कोणाकडूनही घेऊ नका, कारण सूर्य आणि शनी यांचे वैर मानले जाते. 4. तंबाखूजन्य पदार्थ. कोणतेही व्यसन किंवा तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन आज करू नका आणि कोणालाही देऊ नका. 5. फुकटच्या भेटवस्तू, फ्री गिफ्ट्स. आज कोणाकडूनही मोफत किंवा उपकाराची वस्तू घेऊ नका, यामुळे तुमचा मान कमी होण्याची शक्यता आहे. 6. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्ती स्वभावाने कष्टाळू, बुद्धीने चतुर, मात्र काही वेळा अतिविचार केल्यामुळे त्यांना मानसिक थकवा येतो. महाशिवरात्रीचे विशेष उपाय. अभिषेक. महादेवाचा अभिषेक बेलपत्र आणि शुद्ध पाणी घालून करावा. शक्य असल्यास पाण्यात थोडे हिरवे मूग टाकून त्या पाण्याने अभिषेक करावा. अर्पण. महादेवाला शमीची पाने आणि दुर्वा अर्पण कराव्यात. तसेच पिंडीला हिरव्या रंगाचा अष्टगंधाचा टिळा लागावा. मंत्र ओम नमः शिवाय किंवा ओम गजाशाय नमः या मंत्राचा जप करावा.
मिळणारे फळ: आरोग्य प्राप्ती. जुन्या आजारांपासून मुक्ती मिळते आणि शरीरात नवीन ऊर्जा संचारते. आर्थिक लाभ. रखडलेले व्यवहार किंवा कर्जाची प्रकरणे लवकर सुटतात. शत्रुविजय. तुमच्या प्रगतीत अडथळे आणणारे लोक स्वतःहून बाजूला होतात. आज ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? कन्या राशीच्या लोकांनो, महाशिवरात्रीला हे नियम पाळणे खूप गरजेचं आहे. 1. औषधे. आज कोणालाही औषधे दान म्हणून देऊ नका किंवा कोणाकडून मोफत सुद्धा घेऊ नका. स्वतःसाठी आवश्यक औषधे वगळून. 2. इलेक्ट्रॉनिक वस्तू. खराब झालेले किंवा बंद पडलेले मोबाईल, घड्याळ किंवा इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू आज कोणालाही देऊ नका. 3. कात्री, सुरी, धारदार वस्तू. अशा वस्तूंचा व्यवहार करणे आज तुमच्या राशीसाठी अशुभ ठरू शकतो. 4. पाळीव प्राणी. आज कोणत्याही नवा प्राणी घरी आणू नका किंवा आपल्या घरचा पाळीव प्राणी कोणालाही दुसऱ्याला देऊ नका. 5. कोणाचेही उष्टे अन्न. आज कोणाचेही उष्टे अन्न किंवा अर्धे खाल्लेले पदार्थ घेऊ नका, यामुळे तुमची बुद्धी भ्रष्ट होऊ शकते. 7. तूळ रास. या राशीचा स्वामी शुक्र असून ही वायू तत्वाची रास आहे. या राशीच्या व्यक्तींना सौंदर्य, कला आणि न्यायाची आवड असते. महाशिवरात्रीचा विशेष उपाय: अभिषेक. भगवान शंकरांचा सुगंधी अत्तर किंवा सुगंधी तेलाने अभिषेक करावा. जर शक्य असल्यास तर पाण्यात थोडे अत्तर मिसळून त्या सुगंधी पाण्याने अभिषेक करावा. अर्पण. महादेवाला पांढरी मिठाई, बर्फी किंवा पेढा किंवा तांदळाची खीर अर्पण करावी. तसेच पांढरी फुले वाहावीत. मंत्र: ओम नमः शिवाय सोबत ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ: वैवाहिक सुख. पती पत्नीमधील वाद मिटून प्रेम वाढते. आर्थिक लाभ. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतात आणि चैनीच्या वस्तू प्राप्त होतात. आकर्षण. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक आणि प्रभाव निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? तूळ राशीच्या व्यक्तीने चुकूनही या 5 वस्तू कोणाला देऊ नये किंवा चुका करू नये. 1. सौंदर्य प्रसाधने. आजच्या दिवशी स्वतःच्या मेकअपची साधने किंवा अत्तर कोणालाही देऊ नका किंवा कोणाकडूनही घेऊ नका. 2. पांढरे रेशमी कापड. कोणालाही पांढरे सिल्क किंवा रेशमी कापड दान करू नका. 3. अल्कोहोल, मद्य. शुक्राचा शुभ प्रभाव हवा असेल तर आज मद्यपानापासून लांब राहा आणि कोणालाही ते देऊ नका. 5. पैसे उधार देणे. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका, अन्यथा ते परत येण्याची शक्यता खूप कमी असते. 5. शिळे दूध किंवा दही. कोणाकडूनही खराब झालेले किंवा आंबट दही, दूध घेऊ नका, यामुळे तुमची लक्ष्मी रुष्ट होऊ शकते. 8. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्ती स्वभावाने गंभीर, धाडसी, गूढ असतात. यांच्या कामात खूप सातत्य असते आणि हे लोक सहजासहजी हार मानत नाहीत. महाशिवरात्रीचा विशेष उपाय: अभिषेक.
भगवान शंकराचा शुद्ध पाणी आणि मधाने म्हणजे हनी अभिषेक करावा. मंगळाचा प्रभाव शुभ करण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अर्पण. महादेवाला लाल कण्हेरीची फुले किंवा लाल गुलाब अर्पण करावे. तसेच पिल्लूला लाल चंदनाचा टिळा लावावा. मंत्र ओम नमः शिवाय सोबत ओम कांग क्रीं क्रोम सम सौ भौमाय नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ. राहू नाशक. गुप्त शत्रूंचा नाश, त्रास कमी होतो आणि कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळते. आरोग्य. रक्ताशी संबंधित तक्रारी किंवा शारीरिक कमजोरी दूर होऊन ऊर्जा वाढते. धाडस. कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? वृश्चिक राशीच्या लोकांनो, महाशिवरात्रीला ही खबरदारी नक्की घ्या. काळ्या तिळाचे दान. आजच्या दिवशी कोणालाही काळे तीळ दान करू नका किंवा कोणाकडूनही घेऊ नका. 2. लोखंडी अवजारे. सुरी, कात्री किंवा लोखंडी जुनी अवजारे यांचा व्यवहार आजच टाळा. 3. तिखट मसाले. कोणाकडूनही लाल तिखट किंवा कडक मसाले घेऊ नका. 4. जुन्या वस्तू. घरातील मोडके तोडके सामान किंवा जुन्या वस्तू आज कोणाला देऊ नका. 5. मोफत काम. आज कोणाचेही काम फुकट करू नका किंवा कोणाकडूनही फुकट सेवा घेऊ नका. काहीतरी मोबदला नक्की घ्या. 9. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी स्वभावाने आशावादी, स्पष्ट वक्त्या आणि ज्ञानाची ओढ असणाऱ्या असतात. गुरुच्या प्रभावामुळे यांना समाजात मार्गदर्शन मानले जाते. महाशिवरात्रीचा विशेष उपाय अभिषेक. भगवान शंकरांचा दुधात केशर किंवा हळद मिसळून अभिषेक करावा. यामुळे गुरुग्रहाचे पाठबळ वाढते. अर्पण. महादेवाला पिवळी फुले, उदाहरणार्थ झेंडू किंवा पिवळी कण्हेरी अर्पण करावी. नैवेद्यासाठी बेसनाचे लाडू किंवा पिवळी मिठाई वापरावी. मंत्र ओम नमः शिवाय सोबत ओम भूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ. भाग्योदय. नशिबाची साथ मिळून रखडलेली महत्त्वाची कामे मार्गी लागतात. ज्ञान आणि शिक्षण. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळते आणि स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याचे योग येतात. आर्थिक स्थैर्य. उत्पन्नाचे कायमस्वरूपी मार्ग मोकळे होतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? धनुराशीच्या लोकांसाठी हे नियम पाळणे भाग्याचे ठरेल. 1. धार्मिक पुस्तके. गुरु हा ज्ञानाचा कारक आहे, त्यामुळे आज स्वतःच्या संग्रहातील धार्मिक पुस्तके कोणालाही देऊ नये. नवीन घेऊन दान करू शकता. 2. पिवळे कापड. स्वतःचे वापरलेले पिवळे कपडे आज कोणालाही दान म्हणून देऊ नये. 3. केळी, बनानास. आजच्या दिवशी कोणाकडूनही केळी भेट म्हणून घेऊ नका आणि शक्य असल्यास स्वतः खाणेही टाळा. 4. चामड्याचा पट्टा आणि पाकीट. चामड्याच्या वस्तूंचा आज कोणाशीही व्यवहार करू नका. 5. कोणाचेही सल्ले. आज कोणाकडूनही बिन मागता सल्ला घेऊ नका आणि स्वतःही कोणालाही आजच्या दिवशी उपदेश करू नका.
10. मकर रास. मकर राशीवर शनीचा प्रभाव असतो, त्यामुळे महाशिवरात्रीला महादेवाची पूजा केल्यास शनीचे अशुभ परिणाम कमी होतात. महाशिवरात्रीचा विशेष उपाय. अभिषेक. महादेवाचा अभिषेक गंगाजल आणि काळे तीळ मिसळून करावा. शनीचा त्रास कमी करण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. अर्पण. महाशिवरात्रीला महादेवाला शमीची पाने आणि निळ्या रंगाची फुले उदाहरणार्थ गोकर्ण अर्पण करावी. मंत्र. ओम नमः शिवाय सोबतच शनीचा ओम शनैश्चराय नमः हा मंत्र जपावा. मिळणारे फळ. कामातील अडथळे दूर, प्रदीर्घ काळातील रखडलेली कामे पूर्ण होतात, शनिदोषातून मुक्ती, शनीची साडेसाती किंवा ठय्या सुरू असेल तर त्याचा त्रास कमी होतो. करिअरमध्ये स्थिरता, नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता येते. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? मकर राशीच्या लोकांना चुकूनही या 5 वस्तूंचा व्यवहार करू नका. 1. मोहरीचे तेल. आजच्या दिवशी कोणाकडूनही मोहरीचे तेल घेऊ नका किंवा कोणालाही देऊ नका. 2. लोखंडी वस्तू. लोखंडाची भांडी, खिळे, कोणत्याही लोखंडी वस्तू आज विकत घेऊ नका. काळे कपडे. कोणाकडूनही काळे कपडे भेट म्हणून स्वीकारू नका. 4. जुनी पादत्राणे. जुन्या चपला, बूट कोणालाही देऊ नका, यामुळे तुमची प्रगती थांबू शकते. 5. कोळसा आणि इंधन. कोणालाही कोळसा, गॅस, ज्वलनशील पदार्थ आज मोफत देऊ नका. 11. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्ती समाजात विचार करणाऱ्या, नेहमी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या असतात. महाशिवरात्रीला यांनी केलेले उपाय त्यांना खूप मोठी उंची गाठून देऊ शकतात. महाशिवरात्रीचे विशेष उपाय. अभिषेक. भगवान शंकराचा नारळ पाण्याने किंवा शुद्ध पाण्याने थोडे मोहरीचे तेल टाकून अभिषेक करावा. अर्पण. महादेवाला निळी फुले उदाहरणार्थ गोकर्ण, शमीची पाने आणि अष्टगंध अर्पण करावा. मंत्र. ओम नमः शिवाय सोबतच ओम नमः शिवाय शंभ शुभ कुरकुर शिवाय नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ. अचानक धनलाभ, अडकलेले पैसे परत मिळतात आणि उत्पन्नाचे नवे मार्ग शोधण्यात यश मिळते. नव्या संधी, परदेश प्रवास किंवा नव्या नोकरीच्या संधी उपलब्ध होतात. समाजात तुमची नवी ओळख आणि मान सन्मान वाढतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये किंवा घेऊ नये? कुंभ राशीच्या लोकांना महाशिवरात्रीच्या दिवशी या 5 गोष्टी टाळा. 1. स्टीलची भांडी. आज नवीन स्टीलची भांडी विकत घेऊ नका किंवा कोणालाही भेट देऊ नका. 2. इंधन आणि कोळसा. गॅस, रॉकेल, कोळसा यांसारखे इंधनजन्य वस्तूंचा व्यवहार आजच टाळा. 3. सिमेंट आणि बांधकाम साहित्य. जर तुम्ही घर बांधत असाल तर आजच्या दिवशी बांधकाम साहित्य खरेदी करणे टाळा. कोणालाही वाईट बोलणे. तुमची वाणी हा तुमचा मोठा गुण आहे.
पण आज कोणालाही शाप देऊ नका आणि उपरोधिक बोलू नका. 5. उधार व्यवहार. आज कोणालाही उधार पैसे देऊ नका, अन्यथा ते पैसे बुडण्याची दाट शक्यता असते. 12. मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींवर गुरुची असीम कृपा असते. महाशिवरात्रीला महादेवाची भक्ती केल्यास त्यांना आयुष्यात सर्व संकटे दूर होतात. महाशिवरात्रीचा विशेष उपाय: भगवान शंकराचा केशरयुक्त दुधाने किंवा हळद मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. अर्पण: महादेवाला पिवळी फुले, पिवळे चंदन आणि बेसनाचा लाडू किंवा पिवळी मिठाई अर्पण करावी. मंत्र: ओम नमः शिवाय सोबत ओम ग्राम ग्रीं ग्रोम सम गुरवे नमः या मंत्राचा जप करावा. मिळणारे फळ: मानसिक समाधान. मनातील अस्वस्थता दूर होऊन मन शांत आणि प्रसन्न राहते. संतती सुख. मुलांच्या प्रगतीमधील अडथळे दूर होतात आणि कौटुंबिक आनंद मिळतो. आध्यात्मिक शक्ती. ईश्वराप्रती श्रद्धा वाढते आणि जीवनात योग्य दिशा मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या 5 वस्तू देऊ नये आणि घेऊ नये? मीन राशीच्या लोकांसाठी हे 5 नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. 1. सोने. आजच्या दिवशी स्वतः वापरलेले सोन्याचे दागिने कोणालाही देऊ नये किंवा गहाण ठेवू नये. 2. पितळेची भांडी. पितळेच्या वस्तूचे दान आज टाळावे, त्याऐवजी तुम्ही अन्नदान करू शकता. 3. साखर. कोणालाही साखर दान म्हणून देऊ नका किंवा कोणाकडूनही मोफत साखर घेऊ नका. 4. धार्मिक मूर्ती किंवा फोटो. आजच्या दिवशी देवाच्या मूर्ती किंवा फोटो कोणालाही भेट म्हणून देऊ नका. 5. जामीन राहणे. आज कोणाच्याही कर्जासाठी किंवा कामासाठी जामीन म्हणजे गॅरंटीवर राहू नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. तर मित्रांनो, या होत्या 12 राशी आणि त्यांच्यासाठी महाशिवरात्रीचे खास उपाय. तुमच्या राशीनुसार हे उपाय नक्की करा आणि महादेवाचा आशीर्वाद मिळवा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत.